नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, काल महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडलेली आहे व संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ह्या लढतीकडे लागलं होतं. अ, दोनदा महाराष्ट्र केसरी ठरलेले शिवराज राक्षे यांच्या विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ अशी एकंदरीत लढत होती. परंतु आतापर्यंत आपण बघितलं असेल इतिहासामध्ये बरेच वादग्रस्त निर्णय झाले, परंतु हा वादग्रस्त निर्णय खूप मोठ्या प्रमाणात होता, कारण की पंचांची गच्ची पकडून पंचांना लात मारण्यात आली. अखेर अशी पैलवानावर वेळ का आली व एकंदरीत प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी येवला हे येवला हे प्रसिद्ध शहर आहे, अ, मोठमोठे तालीम या ठिकाणी आहे. आपण अशीच एक तालीम म्हणजे श्री दत्त व्यायाम शाळा येथील वस्ताद सुरेश भाऊ जावळे यांचे चिरंजीव पैलवान अजय भाऊ जावळे आपल्या समवेत आहे. ते नेमकं काय बोलता आपण ते बघणार आहोत. तो मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. दादा, काल काल महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडलेली आहे व आतापर्यंत इतिहासामध्ये आपण कधी असा क्षण बघितला नाही. अगदी पंचावर पंचांवर एकदम चिडून पंचांची गच्ची पकडण्यात आली व त्याच्यानंतर पंचांना लात सुद्धा मारण्यात आली व कुस्तीचा सुद्धा, कुस्तीमध्ये जर संपूर्ण पाठ टेकल्यानंतर आपण ग्रामीण भागात म्हणतो का कुस्ती झाली, परंतु पाठीचा फक्त एकच बाजू टेकलेली असताना हा निर्णय झाला. आपल्याला नेमकं काय वाटतं?
पृथ्वीराज पैलवान मोहोळ त्यांनी ढाक मारलेली आहे. तिथं फक्त चार पॉईंट पाहिजे होते, चार पॉईंट दिले असते तिथं आणि कुस्ती परत तिथून रिपीट केली असती तर ती पाठ काय टिकेल नाहीये आणि पंचांचा निर्णय गलत आहे.
अ, विशेष म्हणजे अ, राक्षे हे दोनदा महाराष्ट्र केसरी ठरलेले आहे. त्यांना एक चान्स म्हणजे रीतसरपणे त्यांना चान्स द्यायला पाहिजे.
हो, शंभर टक्के.
मला एक सांगा, आता एक एकंदरीत वादग्रस्तच हा निर्णय झालाय. आता त्यांनी न्याय, त्यांना जर न्यायच पाहिजे असेल किंवा एवढा जर चुकीचा निर्णय झाला, त्यांनी न्याय कुठे मागायला पाहिजे? वरून त्यांचा त्यांच्यावर तीन वर्षासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. याच्याकडे आपण कसं बघतो?
पैलवानावर पैलवानावर बंदी घातलेली आहे. ही पैलवानावर बंदी नाही पाहिजे, ही बंदी पाहिजे पंचांवर. त्यांची गलती आहे, कारण की एक पैलवान दिवस रात्र एक करतो, प्रॅक्टिस करून तालमीत राहून वर्षे वर्षे ते तालमीतून तालमीत राहते. ते त्यांना खूप मेहनत करावं लागते, त्यांचे कोचेस, त्यांचे वस्ताद त्यांच्याकडून खूप मेहनत करून घ्यावं लागतं ते आणि खूप मेहनत करतात ते. म्हणून त्यांच्या डोक्यात ते राग आला आणि त्यांचं ते त्यांनी ते पुढचं पाऊल उचललं.
त्यांनी जे लात लात मारली याच्याकडे आपण नेमकं कसं बघता? ते त्यांचं वागणं योग्य वाटतं का अयोग्य वाटतं?
नाही, ते योग्य तर नाही आहे, लात नाही मारायला पाहिजे होती. आणि तिथं ते राक्षे पैलवानच्या डोक्यात काय राग असेल, ते चिडून त्यांनी ते करेले, पण असं ते नाही झालं पाहिजे होतं.
ते गलत आहे पैलवानचं. ते नाही केलं असतं तर ते बरं झालं असतं. कारण की त्यांचं म्हणणं फक्त एवढंच होतं का मला रिव्ह्यू दाखवा, मी रिव्ह्यूमध्ये कधी माझे दोन्ही पाठ कधी टिकलेले आहे तर मी सरळ बाहेर चाललं जाईन, मी कोणालाच काही बोलणार नाही. पण त्यांनी ते रिव्ह्यू दाखवलं नाही म्हणून ते पैलवान लोक चिडले आणि त्यांनी ते पुढचं काय आहे ते पाऊल त्यांनी उचललं.
चिडण्यास प्रवृत्त झाले असं वाटतं का?
हो, ते बरोबर आहे, कारण की त्यांचे मनात ते रागच आहे ना. ते पंचांनी त्या गलत प- हे दिलं निर्णय, म्हणून त्यांच्या डोक्यात ते राग होतं.
दादा, पण हा जो निर्णय झाला तो तुम्हाला नेमका कसा वाटतो?
आता जी महाराष्ट्र केसरीची जी कुस्ती झालेली आहे, पंचांनी पंचांनी जे निर्णय दिलेला आहे ते गलत आहे. पर आता पृथ्वीराज पैलवान मोहोळ ते त्यांचं वय खूप कमी आहे, त्यांनी खूप कष्ट केले करेले. त्यांचे स्वतः त्यांचे वडील, त्यांचे स्वतः त्यांचे कोच त्यांच्याकडून खूप मेहनत करून घेतात. हे जे निर्णय आहे ते शंभर टक्के महाराष्ट्र केसरीचं झालेले आहे. पण आता याचे नंतर जे पण त्यांचे काय हे पैलवान लोकांचा, शिवराज राक्षे म्हणतोय पैलवान का मी कोर्टमध्ये हे करणार आहे अपील,
कोर्टमध्ये न्याय मागणार आहेत.
हो हो ते होणार आहे. तर आता ते कमिटी टीम बघणार आणि त्यांचे कोचेस आणि त्यांची मार्गदर्शन जे पण त्यांचे पैलवान लोक असेल, त्यांचे कोच असेल, हे ते बघणार आहे.
मला एक सांगा, त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय झाला असं वाटतंय का? कारण की आपण आतापर्यंत भरपूर कुस्त्या बघितल्या तर थोडाफार नॉर्मल काहीतरी असा निर्णय असला कळत न कळत त्याच्यामध्ये असं, पण हा एकदम स्पष्ट निर्णय दिसत होता की ते पूर्णपणे ते कुस्ती म्हणजे पाठ टेकली नाही. काय वाटतं आपल्याला?
पैलवान शिवराज राक्षे त्यांच्यावर अन्याय तर झालेलाच आहे, त्याचा काही विषयच नाही. पर तिथं फक्त चार पॉईंट दिले असते पंचांनी तर ते बरोबर होतं. तिथं चार पॉईंट नाही दिले आणि तिथं पंचांनी डायरेक्ट कुस्ती देऊन टाकली. त्यांनी लगेच हे निर्णय घेतलं नसतं तर ते बरोबर होतं. त्यांनी लगेच निर्णय घेतलं, हे लगेच निर्णय घेतलं नाही पाहिजे होतं. फक्त राक्षे पैलवान का म्हटले का मला रिव्ह्यू दाखवा तुम्ही, रिव्ह्यूमध्ये मी बघतो, माझी जर कधी पाठ टिकेल असेल दोन्ही खांदे तर मी कुस्ती देऊन मी बाहेर चालले जातो. त्यांनी ते त्यांना रिव्ह्यू दाखवलंच नाही टायमावर, म्हणून ते चिडले.
हा, म्हणजे एकच खांदा त्यांचा टेकलेला होता, दोन खांदे टेकलेले नव्हते. तर ते एक खांदा टेकलेला होता, तिने तिथे चार पॉईंट द्यायला पाहिजे.
बरोबर, तिथं फक्त चारच पॉईंट दिले पाहिजे असते तर ते पंचांना ते बरोबर होतं. तिथं डायरेक्ट कुस्ती दिली, तिथं निर्णय घेतलं, ते निर्णय चुकीचा आहे, ते निर्णय ते निर्णय घेतलं नसतं पाहिजे होतं.
कालचं जे प्रकरण झालं दादा, म्हणजे अगदी शिवराज राक्षे यांनी त्यांना लात मारली वगैरे, वास्तविक पंचांचा निर्णय चुकीचा होता सगळ्या ठिकाणी एकंदरीत असंच दिसलं. परंतु उलट पक्षी जे पंच पंच आहेत सगळ्यांनी अगदी बैठ आंदोलन काल त्या ठिकाणी केलंय. अगदी आपण दरवर्षी बघतो सिकंदर शेखच्या बाबतीत पण असाच काहीतरी निर्णय झाला होता व काल तर अगदी दिसत होतं, सर्वच महाराष्ट्राला दिसत होतं, सगळे युट्यूबला आपण जर व्हिडिओ बघितला, प्रत्येकाच्या कमेंट होता की शिवराज राक्षेवर एक प्रकारचा अन्याय झाला. तर हे प्रकरण आता कुस्तीच्या बाबतीत हे वादग्रस्त जे कायम दरवर्षी निर्णय होता, हे निर्णय कुठेतरी थांबले पाहिजे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आता सर, जे झालंय ते पंचांचा निर्णय आणखी निर्णय राहतोय. तिथं मी तुम्हाला परत बोललोय का तिथं फक्त चारच पॉईंट पाहिजे होते, बरोबर आहे का नाही?
यावर अं, स- दादा, काही लोकांनी असं पण सांगितलं की पंचांची सिस्टम बंद केली पाहिजे व जे वस्ताद आहे, जे ज्यांनी कुस्ती आतापर्यंत खेळले, अशा लोकांना पंच म्हणून घेतलं पाहिजे.
बरोबर आहे सर तुमचं, पण एक मोठा वस्ताद मध्ये पाहिजे साईड पंच म्हणून, आणि जे वस्ताद लोक राहतात त्यांचे निर्णय चुकीचे नसतात कधीच, ते बरोबर आहे. एक कोचेस मध्ये पाहिजेनच मोठा. इतकी मोठी असते महाराष्ट्र केसरी, वर्षातून फक्त एकदाच येतं, तर त्याचे जे निर्णय ते बरोबर झाले पाहिजे. दरवर्षी होती, छान होती.
दादा, तुम्ही आपल्या चॅनलवरती आले व वेळ दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G seven news, Yeola.